आज मी तुम्हाला गणपती बाप्पांसाठी अतिशय सुंदर असा नैवेद्याचा प्रकार दाखवणार आहे. हा प्रसाद आरती झाल्यावर जर तुम्ही सगळ्यांमध्ये वाटलात ना तर सगळेच रेसिपी नक्की विचारतील. मग वाट कसली पाहताय, चला हा प्रसाद कसा करायचा ते पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
हा छान असा गोड प्रसाद करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. मिक्सरचं भांडं असेल तरच तुम्ही हा पदार्थ करू शकता बरं का. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचे आहेत पोहे. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तुम्ही पोह्यांऐवजी रवासुद्धा वापरू शकता किंवा मुरमुरेसुद्धा वापरू शकता. आज मी इथे तुम्हाला पोह्यांपासून ही रेसिपी दाखवणार आहे. करायला खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. पहा, एवढी वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला प्रमाण समजावं, शेवटी किती प्रसाद बनून तयार होतोय ते समजावं म्हणून मी तुम्हाला वाटी दाखवलेली आहे. आता इथे पहा, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून दूध घ्यायचं आहे आणि हे दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे हे संपूर्ण दूध या मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आपण पोहे आधी भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत, अगदी आहे तसेच डायरेक्ट घेतलेले आहेत, फक्त त्याला चाळून घ्यायचे. आता पहा, हे दूध यात घालून घेतलं की लगेच आपण मिक्सरला हे छान असं वाटून घेऊ. मिक्सरला हे छान वाटून घेतलेलं आहे मी. कढईमध्ये एक चमचाभर फक्त तूप गरम करून घेतलं. आता यामध्ये हे बॅटर टाकून घेऊया. पहा, अशा पद्धतीने तुम्ही इथे तुपाचा वापर कमी जास्त करू शकता किंवा तूप नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मग आधी यामध्ये थोडंसं दूध घाला, म्हणजे जे बॅटर आहे ते खाली तळाला चिकटणार नाही. अगदी थोडंसं खाली दूध घालून मग तुम्ही वरतून सुद्धा हे बॅटर यामध्ये ओतू शकता. तर पहा, तुपावरती मी अगदी बारीक गॅसवर हे छान असं परतवून घेते. अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे. यामध्ये मी अजून थोडंसं दूध घालणार आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी बॅटर लागलेलं आहे. तर पहा, अगदी दोन तीन चमचे दूध मी परत यामध्ये ॲड केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात दूध घालायचं आणि हे थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण बॅटर निघून येतं. आता आपण हे दूध घातल्यानंतर हे पुन्हा सर्व एकजीव करून घेऊया, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने हे सर्व छान असं मी मिक्स करून घेते. आपण शिरा करत नाही आहोत किंवा लाडू मोदकसुद्धा करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे आणि यावर्षी गणपती बाप्पांसाठी तुम्ही नक्कीच हा प्रसादाचा गोड पदार्थ करणार आहात. पहा, यासाठी आपल्याला साखर घालून घ्यायची. आता यात साखर तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता.
जसं तुम्ही तो पाहिलात चमचा, त्या चमच्याने मी तीन चमचे साखर घातलेली आहे. अगदी प्रमाणात गोड केलेलं आहे, खूप जास्त गोड नाही आणि कमी गोडही नाही. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा साखर वाढवू शकता, कमी गोड आवडत असेल तर अर्धा चमचा साखर कमी करू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
साखर छान अशी वितळली गेली आहे. यामध्ये मी एक चमचाभर मिल्क पावडर घालणार आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल, नाही घातली तरी चालेल, पण मिल्क पावडरमुळे ना खूप छान अशी चव येते आपल्या या पदार्थाला. आपण खव्याचा वापर करत नाही आहोत, त्यामुळे थोडीशी मिल्क पावडर इथे घालायची आहे. आणि जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधावरची सायसुद्धा छान फेटून यामध्ये नक्कीच वापरू शकता. आता इथे मी एक चमचाभर बदाम पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स असे अगदी बारीक कट करून ते सुद्धा यामध्ये घालू शकता. थोडे तुपामध्ये तळून तशा पद्धतीने घातले तरी चालेल. माझी मुलं शक्यतो ड्रायफ्रूट्स निवडतात म्हणून मी इथे बदामाची पावडर वापरलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. काही मिनटं मीडियम फ्लेमवर हे छान असं मिक्स करत परतवून घ्यायचे. हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट करायचे. तर पहा, आता मी इथे सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा हे बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे. आपण कढईतनं साईडला केल्यानंतरनं हे बॅटर अजून जास्त घट्ट होणार आहे. मग आपल्याला हा पदार्थ परफेक्ट असा करता सुद्धा येणार आहे. आता पहा, यावर मी झाकण ठेवते आणि एक मिनिटभर फक्त वाफ काढून घेते. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर एक मिनिटं मी याला वाफ काढून घेतली. गणपती बाप्पांसाठी हा प्रसाद तुम्ही नक्कीच ट्राय करा. केल्यानंतरनं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हां, जेव्हा कधी तुम्हाला या प्रसादाची रेसिपी विचारतील तेव्हा माझा व्हिडिओ नक्की रेकमेंड करा. तर पहा, अशा पद्धतीने इथे आपला हा प्रसाद आता थोडा तयार झालेला आहे. आपण काय करूया, यातला काही भाग काढून ठेवूया. अशा पद्धतीने पहा, मी एका वाटीमध्ये हा थोडा प्रसाद काढून ठेवते आणि जो शिल्लक राहिलेला हा जो प्रसाद आहे ना, बाप्पांसोबतच लहान मुलांनाही चॉकलेट आवडतंच, त्यामुळे यामध्ये मी चॉकलेट ॲड करणार आहे. पण तुम्ही संपूर्ण बिना चॉकलेटचा सुद्धा करू शकता, ते कसं पुढे सांगेलच. यामध्ये चॉकलेट न ॲड करता तुम्ही पुढची कृती करू शकता. इथे मी एक दहावाली डेअरी मिल्क वापरलेली आहे. याने खूप छान आपल्या पदार्थाला चव येते. पहा, गॅस बंद केलाय. हे फक्त गरम याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही, छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आपल्याला हे सुद्धा आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि दोनही बॅटर आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थोडे थंड झाले ना की हे छान सेट होतात. खूप गरम असताना हे थोडं घट्ट होणार नाही, थोडं पातळ आहे पहा आता, पण नॉर्मल असं थंड व्हायला लागलं की हे छान असं घट्ट होईल. आता मी ते सुद्धा काढून घेतलं.
पहा, इथे थोडं हे थंड झालं, यातलं जे अर्धा पोर्शन आहे ना तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बॅटर कोमट आहे, अशा पद्धतीने आपण त्याला सेट करूया. पहा, आणि जर ह्या चमच्याला ते चिटकत असेल ना तर हाताला पाणी घ्यायचे सरळ आणि हे थापून घ्यायचे. तुम्ही पाणी घ्या किंवा दूध घ्या, हाताला थोडंसं दूध किंवा पाणी लावून हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. मी आता ह्याचा चौकोन तयार करते. तुम्ही हवं तर गोल आकार करा किंवा तुम्हाला ज्या आकारामध्ये हा पदार्थ करायचा आहे तसा तुम्ही नक्कीच करू शकता. पहा, छान असा चौकोन खाली तयार करून घेतला. खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर न मध्यभागी अशा पद्धतीने चॉकलेटचा लेयर दिलेला आहे मी. पहा, अगदी एकसारखा हा सुद्धा मी असा हाताने थापून घेते. हाताने थापला ना की तो व्यवस्थित असा सेट होतो आणि अजिबात त्याचा आकार बिघडत सुद्धा नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी हा तयार करून घेतेय. आपलं हे जे बॅटर आहे हे अजूनही कोमट आहे, त्यामुळे हे पीठ थोडं पातळ वाटतंय. तर पहा, मी पुन्हा हात ओला करून घेतला आणि अशा पद्धतीने हे सर्व छान असं थापून घेतलं. जर अशा पद्धतीने तुम्ही मोदक करायचे असेल ना तर मोदकाच्या मध्यभागी हा चॉकलेटचा लेयर द्यायचा आणि बाहेरनं व्हाईट कलरचा किंवा आतमध्ये व्हाईट आणि बाहेरनं चॉकलेटी. त्याचबरोबर तुम्ही याचे लाडूसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर चॉकलेटचा वापर करायचा नाहीये तर संपूर्ण तुम्ही अखंड जो आपण पांढरा आधी बॅटर तयार करून घेतलं होतं ना त्याचंसुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. आता मी हे दहा मिनिटांसाठी नॉर्मल होण्यासाठी ठेवून दिलेलं. आता हे व्यवस्थित नॉर्मल झालेलं आहे. आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही ह्याला कट करू शकता. लहान कट करा किंवा मोठ्या कट करा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या वड्या पाडू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी याच्या वड्या तयार करून घेते. अगदी तुम्हाला कोणत्याही स्वीटच्या दुकानात सुद्धा मिळणार नाही आणि जर तुम्ही कोणाला खायला दिली तर ते कधीच ओळखू शकणार नाही की आपण ही पोह्यांपासून तयार केलेली बर्फी आहे. अतिशय सुंदर अशी ही बर्फी तयार होते. तुमच्या आवडीनुसार यावर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा चिटकवू शकता. पहा, किती मस्त दिसतीये ना. स्वीटमधल्या मिठाईला सुद्धा मागे सारेल अशी ही बर्फी घरच्या घरी तयार होते. मिल्क पावडरमुळे याची चव खरंच खूप छान येते. त्याचबरोबर आपण यामध्ये कॅडबरीचा वापर केला आहे म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही हवी हवीशी वाटते. तर बाप्पाचा हा प्रसाद तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अजून बाप्पाच्या प्रसादाचे व्हिडिओज पाहायचे असतील तर तसं सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच घेऊन येईल.
सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि रोज आपण काही ना काही त्यांच्यासाठी नवीन पदार्थ ट्राय करतो, म्हणजेच बाप्पांसाठी नवीन नवीन नैवेद्य शोधत असतो. आज बाप्पांच्या आवडीचं फूल जास्वंद यापासून मी तुम्हाला खूप छान नैवेद्य दाखवणार आहे. यापूर्वी कदाचित तुम्ही हा प्रसाद बाप्पांसाठी कधीच केला नसेल, मग वाट कसली पाहताय, चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
खरं म्हटलं तर करायला अतिशय सोपा आहे हा पदार्थ. दिसायला जरी किचकट आणि अवघड वाटत असला तरी खूप जास्त सोप्या पद्धतीने मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात आधी लागणार आहे ओला नारळ. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल ना तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. जर सुकं खोबरं घेताय तर आपल्याला ते बारीक किसणीने किसून घ्यायचे आणि जर ओलं खोबरं असेल तर अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. आता माझ्याकडे इथे खवणी नाही आहे. जर तुमच्याकडे खवणी असेल ना, खोबरं खवायचं जे यंत्र असतं त्याला आमच्याकडे खवणी म्हणतात. तुमच्याकडे जर ते यंत्र असेल तर तुम्ही त्याने खोबरं खवून घेतलं तरी चालेल किंवा मग हेच खोबरं किसणीने किसून घेतलं तरी चालेल. मी इथे हे खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं थोडं बारीक वाटून घेणार आहे. तर त्यासाठी पहा, खोबऱ्याचे मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं घालून ऑन ऑफ मोडवरती फिरवून घ्यायचे, म्हणजे खोबरं खूप जास्त बारीकही होणार नाही आणि खूप मोठंही राहणार नाही. जसं किसलेलं खोबरं असतं ना दरदरीत, थोडं त्या पद्धतीनेच आपण हे खोबरं करून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी खोबरं ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतलं. खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन वाटलं जातं आणि जास्त बारीक करायचं नाही आहे ही गोष्ट लक्षात घ्या. आता खोबरं वाटून झालं की लगेच एक कढई ठेवायची, त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. आता इथे मी जवळपास दीड पळी इतपत दीड चमचा इतपत तूप घातलेले आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तर पहा, यामध्ये तूप घातलं की लगेचच ड्रायफ्रूट्स जे काही तुमच्याकडे असतील ते घालून घ्यायचे. इथे मी बदाम आणि काजू अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. तुपामध्ये आधी असे काही सेकंद हे बदाम आणि काजू भाजून घेतले की त्याचा सुगंध छान येतो आणि यामध्ये एक क्रंचीनेस येतो. मी फक्त तीस सेकंद हे बदाम आणि काजू तुपावरती भाजून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे, बारीक गॅसवरच हे मी भाजून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपण जो खोबरं वाटून ठेवलं होतं ते खोबरं घालायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर मी हे एक मिनिटभर फक्त खोबरं भाजून घेणार आहे. खूप जास्त वेळ नाही, बारीक गॅसवर हे खोबरं एक मिनिटभर भाजून घ्यायचे आपल्याला. तर पहा, अशा पद्धतीने तुपामध्ये हे सर्व छान मिक्स करत आपण हे खोबरं एक दीड मिनटं भाजून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये गूळ घालायचं आहे. आता मी इथे गूळ पावडरचा वापर करते आहे, तुम्ही कट केलेला गूळसुद्धा घालू शकता. शक्यतो साखर घालू नका, साखरेने मोदकाला तो फील येत नाही, पण जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नक्कीच तुम्ही साखरेचासुद्धा वापर करू शकता.
इथे मी एक पाच सहा चमचे गूळ पावडर घालून घेतली. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गूळ कमी जास्त करायचा आहे. काहींना मोदक खूप जास्त गोड आवडतात, काहींना कमी गोड आवडतात किंवा काहींना मध्यम असे आवडतात. तर पहा इथे मी सहा चमचे गूळ घातला आहे जवळपास आणि छान असा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने रंग आला ना की मोदकाचं सारण परफेक्ट झालं असं म्हणायचं. गूळ घातल्यानंतर खूप जास्त वेळ परतायचं नाही आहे, पुन्हा एक मिनिटभर फक्त मी हे परतवून घेतलेलं आहे. जर खूप जास्त वेळ परतलं तर हे सारण थोडं घट्ट होणार आणि कडक होणार असं, त्यामुळे शक्यतो कमीत कमी वेळ परतायचं आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा. यामध्ये मी शेवटी वेलची पावडर घातलेली आहे. आता गॅस बंद केला आहे. वेलची पावडर घालून हे सर्व छान असं मिक्स करून घेते. वेलची पावडर शेवटी घालायची, लवकर घातली तर त्याचा जो सुगंध आहे तो निघून जातो आणि मग आपल्या मोदकाला तो सुगंध येणार नाही.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता आपण जास्वंदाची फुलं तयार करूया. त्यासाठी पहा इथे मी एक लहान आकाराचं बीट घेतले. हे बीट आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. हे बीटसुद्धा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, त्यामुळे थोड्या लहान लहान तुकड्यांमध्येच मी हे बीट कट करून घेणार आहे. जास्वंदाची फुलं तुम्हाला वाटत असेल की खूप अवघड असतील करायला, पण तसं अजिबात नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही फुलं करता येतात. जसा मोदक आपण बांधतो ना, अगदी त्या पद्धतीनेच काहीशी याची कृती आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य कराल ना बाप्पांसाठी, तेव्हा घरातले सुद्धा सगळे बघत राहतील आणि म्हणतील बापरे हे काय केलंयस तू. खरंच खूप कमाल ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता पहा थोडंसं पाणी घालून मी हे छान असं वाटून घेतले. अगदी बारीक वाटायचं आहे, शक्यतो यामध्ये कोणत्याही प्रकारचे लम्स राहता कामा नये. जर तुम्हाला हे गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही गाळूनसुद्धा घेऊ शकता, पण थोडं पाणी घालून मिक्सरला छान वाटून घेतलं ना तर गाळायची वगैरे गरज पडणार नाही. इथे पहा मी हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतरनं अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचे, म्हणजे आपण जी कणिक तयार करणार ना ती छान मऊसूद होईल, त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तुपाचा वापर केला आहे. आता आपण गरजेनुसार पीठ घेऊया. यामध्ये बरोबर अकरा मोदक झालेले आहेत. तर पहा एवढ्या क्वांटिटीमध्ये मी पीठ घेतले आणि बरोबर आपले अकरा मोदक होणार आहेत. चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं हे सर्व आपल्याला छान असं मळून घ्यायचे.
लगेच पाणी घालायचं नाही, जसं वाटेल तुम्हाला जशी गरज पडेल तसं थोडं थोडं करून यामध्ये नंतर पाणी ॲड करायचे. पहा, छान असं हाताने मळून हे पीठ आपल्याला छान अशी ह्याची कणिक भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त मोदक करायचे असतील तर तुम्ही मोठ्या बीटाचा वापर करा, कारण आपल्याला यामध्ये रंग छान यायला हवा आहे, त्यासाठी बीटसुद्धा जास्त हवं. अकरा मोदकांसाठी पहा मी छोटा बीट घेतलं होतं. जर तुम्हाला एकवीस करायचे असतील तर दोन घ्या बीट किंवा मग मोठं बीट घ्या. आणि तुम्हाला वाटेल की बीटाचा उग्र वास वगैरे येईल तर तसं अजिबात होत नाही, खाताना कळणारही नाही की यामध्ये बीटाचा वापर केला आहे, असं वाटेल की आपण रंग वगैरे वापरला आहे की काय. तर पहा, त्यामुळे बीटाचा जो स्वतःचा उग्र वास असतो ना तो अजिबात येत नाही, कारण आपण हे नंतर उकडून घेणार आहोत तर तो वास पूर्णपणे निघून जातो. अशा पद्धतीने पहा मी अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बाप्पांसाठी प्रसादाच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पेढे दाखवलेले आहेत, त्यामुळे जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. बाप्पांसाठी स्पेशल नैवेद्य म्हणून तुम्हाला माझ्या चॅनलवरती तीन ते चार रेसिपी आत्ता अपलोड केलेल्या भेटून जातील. तर पहा, इथे मी एक चाळणी घेतली, त्याला अशा पद्धतीने तूप लावून घेते. यामध्ये आपल्याला मोदक उकडायला ठेवायचेत. मोदक करण्यापूर्वीच अशी चाळणीला तूप लावून घ्यायचं. चाळणीला तूप लावून साईडला ठेवलं की लगेचच एकीकडे गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. बारीक गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे जोपर्यंत आपले मोदक तयार होतात ते तोपर्यंत आरामात पाणीसुद्धा उकळलं जातं. पहा, अशा पद्धतीने या साईजमध्ये मी हे सर्व पेढे करून घेणार आहे. आधीच अशा पद्धतीने पेढे करून ठेवले ना, नंतर आपला सारणाचा हात होतो, हाताला सारण लागलेलं असतं, मग त्यावेळी हे पेढे करायला थोडं अवघड जातं किंवा या पिठामध्ये ते सारण मिक्स होतं. त्यामुळे शक्यतो सर्व पेढे अशा पद्धतीने मी आधीच करून ठेवणार आहे. तर इथे आता मी सर्व पेढे करून घेते आणि तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. पहा, इथे थोडासा व्हिडिओ स्किप झाला. आपण एका पेढ्याची अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. पहा, खूप जाडही नाही आणि अगदीच पातळही लाटायची नाही आहे. आता सुरीच्या मदतीने आपल्याला हे मोदक करायचे. तर पहा, हे खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला याला अशा पद्धतीने पाच रेषा मारून घ्यायच्या आहेत. पहा, सुरीने मी अशा पद्धतीने याला पाच रेषा मारल्या. जास्वंदाचं फूल तयार करण्यासाठी ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे नक्की आता इथून पुढे थोडं काळजीपूर्वक पहा. यामध्ये बसेल इतपत सारण भरायचं. तर पहा, इथे मी जवळपास दीड चमचा इतपत सारण भरलेलं आहे. थोडंसं खाली सारण दाबून घ्यायचं, म्हणजे ते असं सुटणार नाही. आणि जिथे आपण कट लावला आहे ना तिथे अशा पद्धतीने चिमटी घ्यायची आहे. पहा, अगदी या पद्धतीने तो कट मारताना डीप मारायचा नाही आहे, दुसऱ्या साईडला आरपार तो कट गेला नाही पाहिजे याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. फक्त वरच्यावर सुरीने लाईन मारायची आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला इथे ह्याच्या पाकळ्या करायच्या आहेत. जास्वंदाच्या फुलाला पाच पाकळ्या असतात, त्यामुळे मी इथे ह्या पाच पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पहा आता इथून पुढे मी तुम्हाला जवळून दाखवते. अगदी सहज असे हे मोदक तयार करता येतात. तुम्ही जर पहिल्यांदा अशा पद्धतीचे मोदक करताय तर सुरुवातीचे एक दोन मोदक तुम्हाला वाटू शकेल की अरे जमतंय की नाही, पण दोन मोदक तुम्ही केले ना, खात्रीने सांगते तिसरा मोदक तुमचा परफेक्टच येईल. पहा अशा पद्धतीने आपल्याला याच्या कळ्या करायच्या ते. आता खरं तर इथे बोलण्यासारखं जास्त काही नाही आहे, तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा फक्त की मी कशा पद्धतीने करते. मागचं बोट जागेवर ठेवायचं आहे आणि अंगठ्याने फक्त हे पीठ असं अलगद वर सारून घ्यायचं आहे, अगदी अलगद सारायचं. आणि एका ठिकाणी जर पाकळ्या केल्या ना तर तुम्हाला वाटलं की इथे पाकळ्या चांगल्या आल्या नाही आहेत म्हणून परत तिथे हात नाही लावायचा, नाहीतर मग पीठ खूप पातळ होईल, ती पारी खूप पातळ होईल, तुमच्या कळ्याही दिसणार नाही आणि पारी खूप जास्त पातळ होऊन जाईल. तर एकदा जिथे कळ्या केल्या तिथे परत हात लावायचा नाही. तर पहा अशा पद्धतीने आपलं हे मस्त असं जास्वंदाचं फूल तयार झालं. किती छान दिसतंय ना आत्ताच. हे आत्ता जसं दिसतंय ना त्यापेक्षा ज्यावेळेस आपण ह्याला उकडतो ना त्यावेळेस खूप जास्त अप्रतिम दिसतं. पहा अगदी जवळून दाखवते, त्याच्या कळ्या, त्याच्या ज्या लाईन्स आहेत त्यासुद्धा किती छान आलेल्या आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. दुसरासुद्धा मोदक मी अशाच पद्धतीने भरून घेतलेला आहे. पहा इथे आता तुम्हाला फक्त जवळून कळ्या दाखवते. ही भरण्याची प्रोसेस तर तुम्हाला कळाली असेल, त्यामुळे व्हिडिओ जास्त पण मोठा करायला नको म्हणून मी इथे बघा पटपट तुम्हाला दाखवते. आता फक्त हाताने पीठ वर सारत जायचे तुम्हाला अंगठ्याने आणि मागचं बोट आहे ना एकाच जागेवर ठेवायचं ज्यावेळेस आपण ती कळी सारत असतो. खूप सहज अशा ह्या कळ्या पडल्या जातात. तर पहा अशा पद्धतीने मी ह्या सर्व कळ्या पाडून घेते. तुम्हाला ही ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हाईपचे पॉईंट्स अजूनही दिले नसतील तर नक्कीच द्या. बाप्पांसाठी हा नैवेद्य तुम्ही करणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा अशा पद्धतीने मी इथे सर्व कळ्या करून घेतल्या. आणि हा मधनं थोडंसं ओपन राहतं तर त्याला तुम्ही अशा पद्धतीने बंद करू शकता किंवा थोडंफार ओपन राहिलं तरी त्यातलं सारण अजिबात बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने मी इथे सर्व मोदक करून घेतलेत पहा. आणि मध्यभागी एक जो आपला रेग्युलर मोदक असतो ना तसा केलेला आहे, कारण यामध्ये बसलं नसतं त्यामुळे. तर इथे मी टोटल अकरा मोदक करून घेतलेले आहेत. यावर थोडंसं पीठ लावते म्हणजे वाफ आपली आहे ती बाहेर जाणार नाही. आपल्याला बंद झाकण ठेवायचं आहे यावरती. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, बारीक गॅसवर पंधरा मिनटं हे छान असं होऊन द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतरच ही चाळणी यावर ठेवून घ्यायची आहे आणि पंधरा मिनटं झाकण ठेवून हे शिजून द्यायचे. पहा याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खूप मस्त रंग आला आहे. आता ह्याला थंड करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर पाहू शकता इथे आपले मोदक थंड झालेले आहेत. मी इथे मोदक एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. जवळून दाखवते तुम्हाला किती मस्त पाहायला कळ्या आलेल्या आहेत आणि अगदी मस्त जास्वंदाचं फूल आपलं तयार झालेलं आहे. अप्रतिम दिसतात ते ना. तुम्ही ज्यावेळेस हे ताट बाप्पांसमोर ठेवाल आरतीच्या वेळी त्यावेळेस विचार करा किती छान वाटेल ना. एवढी सर्व जास्वंदाची फुलं आपण एकत्रित बाप्पांसाठी ठेवलेली आहेत आणि तेही नैवेद्याच्या रूपामध्ये. पहा जवळून दाखवते, सर्व एकत्र ठेवल्यामुळे तुम्हाला एवढं व्यवस्थित कळ्या दिसत नसतील. पहा जवळून किती सुंदर दिसतात ते आपले मोदक. आहे की नाही कमाल. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मिठाईच्या दुकानामध्ये असा नैवेद्य मिळणार नाही. बाप्पांसाठी थोडा वेळ काढा आणि नक्कीच या पद्धतीचे मोदक एकदा करून पहा, सगळ्यांना खूप जास्त आवडतील. मी तुम्हाला नंतर एक मोदक तोडूनसुद्धा दाखवणार आहे. मध्यभागी जो आपण नेहमी रेग्युलर करतो ना त्या पद्धतीचा मोदक केलाय आणि बाकी अशा पद्धतीने. पहा ह्याच्या कळ्या एकदा आपण करून चाळणीत वाफवायला ठेवल्या की अजिबात हलत वगैरे नाही, एकमेकांना चिटकतसुद्धा नाही. खाली तूप लावल्यामुळे सुद्धा हे मोदक अगदी सहज निघून येतात. त्यामुळे चाळणीला तूप लावायला विसरू नका. आणि पहा कोणताच मोदक एकमेकांना चिटकलेला नाहीये. एक तोडून दाखवते, आतमध्ये सारण पहा व्यवस्थित आहे, परफेक्ट सारण आपलं झालेलं आहे आणि मस्त हे मोदक तयार झालेत.
उकळत्या दुधामध्ये टाका मुरमुरे आणि आपल्या लाडक्या बाप्पांसाठी करा हा मस्त नैवेद्य. बाप्पांना आवडेल, लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडेल. हा नैवेद्य कसा करायचा चला पाहूया.
रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये हा नैवेद्य करू शकता. तर त्यासाठी पहा इथे मी मुरमुरे घेतले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा नैवेद्य करायचा आहे त्यानुसार तुम्ही मुरमुऱ्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मुरमुरे थोडे जास्त आहेत तर मी दोन बॅचमध्ये हे मुरमुरे वाटून घेणार आहे. जितके शक्य होतील तितके बारीक वाटायचे. पहा अशा पद्धतीने रवाळ हे मुरमुरे वाटले गेलेले आहेत. आता आपण हे मुरमुरे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण डायरेक्ट दुधामध्ये अखंड मुरमुरे नाही घालणार आहोत, कारण आपण जो पदार्थ करतोय ना त्याला आकारसुद्धा छान देता आला पाहिजे. आपण मोदक नाही करत बरं का, त्याचबरोबर आपण पेढे किंवा बर्फीसुद्धा नाही करणार आहोत. मग नेमकं काय करणार पुढे तुम्हाला समजेलच. पहा इथे अशा पद्धतीने मी हे सर्व वाटून घेतले. दोन बॅचमध्ये इथे आपले हे सर्व मुरमुरे वाटून तयार झालेले आहेत. पहा एवढ्या प्रमाणात हे मुरमुरे आहेत. आता मी ज्या बाऊलने मोजून मुरमुरे घेतले होते ना त्याच बाऊलमध्ये मी तुम्हाला दुधाचं प्रमाण सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दूध थोडं कमी जास्त झालं तरी चालतं, आपण त्याला नंतर ॲडजस्ट करू शकतो. पण पहा इथे मी संपूर्ण काटोकाट भरून नव्हते घेतले मुरमुरे, थोडे कमी होते तर अर्ध्या बाऊलला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने.
जर तुम्हाला वाटलं की दूध कमी वाटतंय तर नंतर तुम्ही एक दोन चमचे दूध वाढवू शकता किंवा जर जास्त वाटत असेल तर गॅस थोडासा मोठा करून पटापट हलवून घेऊ शकता. मुर जे दुधाचं आणि मुरमुऱ्यांचा जो बॅलन्स आहे ना तो व्यवस्थित होऊन जाईल. पहा, एक चमचा तूप घातलं, त्यामध्ये हे दूध घालून घेतलं अशा पद्धतीने. मी दुधावरची साईसुद्धा घातलेली आहे. तुमच्याकडे दुधावरची साई भरपूर असेल तर नक्कीच घाला, जर नसेल नाही घातली तरी चालेल. त्यानंतरनं इथे अर्धा चमचा मी बदामाची पावडर घातलेली आहे. बदामाची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. सोबतच थोडी वेलची पावडरसुद्धा घालून घेतली म्हणजे या पदार्थाला सुगंध छान येईल वेलचीचा आणि बाप्पांचा जो प्रसाद आहे तो सुद्धा छान होईल. तर पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं करून हे मुरमुऱ्यांचं जे पीठ आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी थोडं थोडं करून घातलं आहे आधी, म्हणजे कसं आपल्याला एक अंदाज येतो की एवढ्या दुधामध्ये हे संपूर्ण पीठ बसेल का याचा. तर मला वाटत होतं की हे बरोबर आहे प्रमाण, त्यामुळे मी संपूर्ण पीठ यामध्ये घालून घेतलं आणि हे दुधाचं प्रमाण परफेक्ट आहे. मला अजिबात वरतून एक दोन चमचे वगैरे दूध लागलेलं नाही आहे आणि हे दूध जास्तसुद्धा झालेलं नाही आहे. पहा, अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार हवं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही. ज्यावेळेस आपण साखर यामध्ये ॲड करतो ना त्यावेळेस हे पीठ पुन्हा थोडंसं पातळ होतं, अगदी थोडंसं सैलसर होतं. अंदाजे साखर घालायची आहे, तुम्हाला किती गोड आवडते तशी. मी या चमच्याने जवळपास साडेतीन चमचे साखर घालून घेतलेली आहे. पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. हे खूप गोडही नाही आहे आणि कमी गोडही नाही आहे, अगदी परफेक्ट असं गोडाचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. आता ही साखर मेल्ट होईपर्यंत आपण पुन्हा हे सर्व एकजीव करून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे आणि पीठसुद्धा थोडंसं मऊ झालेलं आहे. त्यानंतरनं मी यामध्ये डेअरी मिल्क घालणार आहे, म्हणजे रंग छान येईल. डेअरी मिल्कमुळे रंगही छान येतो, त्याचबरोबर खायलासुद्धा हा प्रसाद छान असा चॉकलेटचा लागतो. पण डेअरी मिल्क ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल. डेअरी मिल्क न घातल्यामुळे आपल्या पदार्थामध्ये फारसा फरक पडणार नाही, फक्त जो चॉकलेटी असा फ्लेवर असतो ना चॉकलेटचा तो येणार नाही. तर पहा, इथे मी डेअरी मिल्क घातल्यानंतर हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. डेअरी मिल्क खूप पटकन मेल्ट होते. डेअरी मिल्क घातल्यानंतर ना तुम्ही गॅस बंद करून हे मिक्स केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आपला प्रसाद बनायला फक्त तीन मिनटं लागलेली आहेत, कारण मुरमुरे शिजलेले असतात, त्याला शिजवत बसायचं नाही आहे. फक्त दूध घातल्यानंतरनं, दुधामध्ये मुरमुरे घातल्यानंतरनं हे घट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे. गॅस अगदी बारीक ठेवला होता मी, सगळी प्रोसेस अगदी बारीक गॅसवर करून घेतलेली आहे. जर गॅस मोठा केला ना तर हे बॅटर खाली तळाला चिपकू शकतं. जर तुम्हाला वाटलं की दूध खूप झाले, खूप पातळ आहे, तर तुम्ही एखादा चमचा बेसनाचा साईडला कशामध्ये तरी भाजून बेसन यामध्ये ॲड केलं तरी चालेल किंवा एक दोन चमचे रवा ॲड केला तरीसुद्धा चालणार आहे.
आता पहा, मी हाताला तूप लावून घेतले. हे बॅटर आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी मला हे बॅटर आधी पसरवून घ्यायचं आहे. तर एकसारखं थोडं मळून घेऊन हे पसरवून घेणार आहे. पीठ खूप जास्त गरम आहे, हाताला भाजत असेल तर थोडं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरनं ही प्रोसेस करायची. अगदी पीठ थंड झाल्यानंतरनं सुद्धा तुम्ही ह्याचा आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो करू शकता नक्कीच. गरम गरमच केलं पाहिजे असं काही नाही आहे. पहा, मी अशा पद्धतीने थोडं पसरवून ठेवते, थोडं कोमट होऊन देते, म्हणजे हाताला सोसेल इतपत कोमट करून घेणार आहे. तर इथे पीठ आपलं थोडं कोमट झालेलं आहे. आता मी याचे अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घेते, म्हणजेच लाडू तयार करते. आता तुम्ही ह्याचे बर्फीसुद्धा करू शकता. एका प्लेटमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आणि मग बर्फी कट करायची, किंवा पेढे करू शकता हातावरती आकार देऊन, किंवा मोदकसुद्धा करू शकता. आपल्याकडे जो साचा येतो ना मोदकाचा, त्यामध्ये हे बॅटर भरून त्याचे छान असे मोदकसुद्धा तुम्ही करू शकता किंवा अशा पद्धतीने लाडूसुद्धा करू शकता. पौष्टिक आहे बाप्पांसाठी सुद्धा, कारण आपण हे मुरमुऱ्यांपासून केलेले लाडू आहेत. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरलीत तरीसुद्धा चालणार आहे, त्यामुळे आपल्या प्रसादाला अजून छान रंग येईल. पहा, इथे मी सर्व लाडू अशा पद्धतीने करून घेतले आणि हे असे लावून घेते. बाप्पांच्या पहिल्या दिवसाचा हा नैवेद्य मी केला होता. आमच्याकडे बाप्पा बसत नाहीत, पण तरीसुद्धा घरामध्ये आरती वगैरे सगळं होतं आणि बाप्पांसाठी रोज प्रसादसुद्धा बनतो. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा रोज रोज मोदक करण्यापेक्षा रोज काहीतरी वेगळं करा, म्हणजे तुम्हालाही छान वाटेल आणि बाप्पांनाही छानच वाटेल. या लाडूवर मी काजू लावलेले आहेत, तुम्ही हवं तर बदाम किंवा मग पिस्ता, मनुका काहीही लावू शकता. अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झाले. मस्त दिसतात आहे ना? नैवेद्यासाठी खरंच खूप छान आहेत. नक्की एकदा ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. अशा पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील का आपल्या चॅनलवरती ते सुद्धा कळवायला विसरू नका. मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोह्यांपासून सुद्धा अशा पद्धतीची बर्फी केलेली आहे, जर ती पाहिली नसेल तर नक्कीच पहा. तुम्हा सगळ्यांना ती रेसिपीसुद्धा खूप जास्त आवडेल, कारण खरंच ती रेसिपीसुद्धा खूप कमाल होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते, नक्कीच बाप्पांनासुद्धा आवडेल.